नाशिकमधून लोकसभा निवडणूक लढवण्याच्या बेतात असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांच्या विरोधात मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी शड्डू ठोकला आहे. भुजबळ फक्त लोकसभेला उभे राहू द्यात, मग दाखवतोच, असा इशारा त्यांनी दिला आहे. महायुतीच्या जागा वाटपाच्या तिढ्यातून नाशिक मतदारसंघाची अद्याप सुटका झालेली नाही. मात्र अजित पवार गटाने भुजबळ यांना नाशिकच्या मैदानात उतरवण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. या पार्श्वभूमीवर जरांगे यांनी भुजबळांची कोंडी करण्याचे संकेत दिले. मनोज जरांगे आज पुण्यातील देहू येथे आले होते. त्यांना या संदर्भात प्रसारमाध्यमांनी विचारले असता त्यांनी भुजबळांबद्दल जास्त काही विचारू नका असे सांगितले. तसेच लोकसभा लढवायच्या भुजबळांचा अंतिम निर्णय होऊ द्या, मग सांगतो, असे जरांगे पाटील म्हणाले. राज्यभरात कोणत्या उमेदवाराला निवडून द्यायचं हे मराठा समाजानं ठरवावं, पण नाशिकमधून भुजबळ उभे राहिले तर काय भूमिका घ्यायची हे त्यावेळी सांगतो, अशा त्यांनी स्पष्ट केले. राज्यातील अनेक दिग्गज नेत्यांचे भवितव्य श्री मनोज जरांगे पाटील यांच्या निर्णयावर अवलंबून असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे प्रस्थापित विरोधकांचे धाबे दणाणले आहेत.